सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
सातपूर पोलीस ठाणे हद्दीतील सातपूर कॉलनीतील मौले हॉल या परिसरामध्ये दिनांक एकोणतीस मे दोन हजार चोवीसच्या मध्यरात्री चारचाकी वाहनांची तोडफोड केल्याचा धक्कादायक प्रकार पुन्हा एकदा उघडकीस आलाय. गेल्या हप्त्यातच श्रमिकनगर भागातील स्वामी समर्थ केंद्राजवळ काही समाजकंटकांकडून चार ते पाच वाहनांची तोडफोड करत दहशत माजवण्याचा प्रयत्न झाला होता. त्या प्रकरणामध्ये माजी सभागृह नेते दिनकरअण्णा पाटील यांनी थेट पोलीस आयुक्त आणि गृहमंत्री यांना तक्रार करू असं सांगितलं होतं. सातपूर पोलिसांनी तात्काळ चौकशी करत आरोपींना देखील ताब्यात घेऊन त्यांची धिंड काढण्यात आली होती. कायद्याचा धाक दाखवून देखील असे तोडफोडीचे प्रकार सतत का होतात आणि आरोपींना गुन्हे करण्याचा धाक उरला नाही का, हा देखील गहन प्रश्न या निमित्ताने उपस्थित राहतोय. तसेच काल रात्री झालेला हा प्रकार धक्कादायक असून सातपूर पोलीस या प्रकरणावर काय कारवाई करतात हे बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. जागर जनस्थानसाठी भूषण जैन, nashik.